आता ते इथे येतात, दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर येतात, संध्याकाळचे दारव्हा घेऊन येतात, इथे दारू पितात, क्वार्टर बाजूला शाळेच्या बाजूला टाकतात. हा, शाळेमध्ये मुलं आहेत, महिला मंडळाचं आंदोलन, महिला सकाळी साफसफाई करतात, त्या क्वार्टर भेटतात. म्हणजे हे काय दारू प्यायला इथे येतात का?
आंबेत खाडीपट्टा विभागात विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी गेले अनेक वर्ष सकाळी पहाटे गोरेगाव तोराडी एस टी सेवा सुरू आहे. मात्र सद्यस्थितीत या बस सेवेचा मनमर्जी कारभार उघड झालाय. विद्यार्थी आणि प्रवासी वर्गाला याचा अद्याप फायदा होत नसून गोरेगाव तोराडी एस टी चालक वाहक यांच्या मनमर्जीनुसार आमशेत गावात वस्ती केल्यामुळे प्रवासी वर्गाची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन रात्रीच्या अंधारात पायी चालत जावं लागतंय. त्यामुळे अंधारात कोणतीही घटना नक्कीच घडू शकते.
तोराडी गोरेगाव, गोरेगाववरून सुटणारी साडेसहा साडेपाच सहा वाजताची बस, ती तोराडी जाणारी बस सध्या आमशेतमध्ये थांबतो आणि संध्याकाळी येणारे जे विद्यार्थी आहेत या प्रवासी आहेत ते आमशेत वळून रात्रीचे चालत यायला त्यांना दोन दिवस झालं ही बस तिथंच थांबतो. आम्ही कंडक्टर आणि ड्रायव्हरला विचारलं तर त्यांनी सांगितलं की बस पुढे जाणार नाही, आम्ही आमशेतमध्येच थांबवू. ते जर आमशेतमध्ये जर थांबली तर विद्यार्थी जे संध्याकाळी साडेसहा वाजताची बस येतं ते चालत कसं येऊ शकतात आणि परत तेच उद्या सकाळी चालत जायचं असतं त्यांना. ते प्रवासी पण लय टेन्शनमध्ये आहेत की.
सदर एस टी चालक वाहक यांना तोराडी या ठिकाणी वस्ती करण्यासाठी सुविधा नसल्यामुळे त्यांना कुंबळे ग्रामस्थांनी अंगणवाडी येथे राहण्याची सोय केली आहे. मात्र कारणे दाखवून चालक वाहक त्या ठिकाणी वस्ती करत नाही असं कुंबळे ग्रामस्थांनी थेट आरोप केलेला आहे.
ते संडासला जाण्यासाठी स्वच्छता अभियानाच्या हिशोबाने ते संडास रस्त्यावरती करतात. हे आता ठीक आहे, पाण्या साईडला जा, तिकडे कुठेतरी करा, लांब करा, पण ते दुर्गंधी आमच्या गावाला सोसायला लागते.
तरी आम्ही त्यांची तक्रार पण द्यायचो संडासाविषयी.
तरी पण आम्ही आम्ही तक्रार त्यांना दिलेली पण नाही कुणाला.
त्यामुळे विभाग नियंत्रक पेण रायगड यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं झालंय. विद्यार्थी प्रवासी या विषयाची देखील सखोल चौकशी करण्याची मागणी विद्यार्थी, प्रवासी आणि नागरिकांकडून होत असताना दिसत आहे. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.